संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
युवा नेतृत्व संजय केवारी वाशाळा जिल्हापरिषद गटातून निवडणूक लढवणार. शहापूर तालुक्यातील एक प्रभावी युवा नेतृत्व संजय केवारी यांनी वाशाळा जिल्हा परिषद गटाच्या आगामी निवडणुकीत उमेदवार म्हणून उभे राहण्याचा निर्धार केला आहे. माजी सरपंच असताना त्यांनी सारंगपुरी आणि खैरे ग्रामपंचायतीत केलेले विकासात्मक कार्य हे उल्लेखनीय असून त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्तरावर अनेक सामाजिक आणि शैक्षणिक सुधारणा घडून आल्या. संजय केवारी यांना प्रशासनाचा अनुभव असून त्यांची कार्यशैली आणि सामाजिक कार्याची निष्ठा वाशाळा गटातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाली. ते माजी सरपंच असताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या आणि स्थानिक समस्यांवर लक्ष ठेवून त्यांचे निराकरण केले. त्यांचे नेतृत्व वाशाळा जिल्हापरिषद गटाच्या विकासासाठी उपयुक्त ठरू शकते, अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये ऐकू येते. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार संजय केवारी यांचा नेहमीच स्थानिक मुद्द्यांवर ठोस आणि ठराविक दृष्टिकोन असतो. ते नेहमीच गोरगरिबांच्या बाजूने उभे राहतात आणि ग्रामपंचायतीच्या सर्व कार्यांमध्ये सक्रिय सहभागी होतात. शालेय साहित्य वितरण कार्यक्रम आणि शालेय प्रगतीसाठी केलेले योगदान शहापूर तालुक्यातील शालेय जीवनात महत्त्वपूर्ण ठरते. संजय केवारी यांची सामाजिक हिताची भावना आणि प्रशासनातील अनुभव वाशाळा गटाच्या विकासासाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यांच्या नेतृत्वामुळे वाशाळा गटात मोठे बदल घडू शकतात, अशी आशा नागरिकांना आहे. संजय केवारी यांच्या उमेदवारीसाठी स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक एकत्र येऊन त्यांना अधिकृतपणे सम समर्थन करीत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत संजय केवारी यांचं नेतृत्व वाशाळा गटात एक नवीन दिशा देईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, वाशाळा.